शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना अंतर्गत थांबलेला 7वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. ही योजना केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदतीचा एक महत्त्वाचा आधार आहे. हप्ता येण्याबाबतची सविस्तर माहिती. या योजनेचा 7वा हप्ता वितरित होण्यास काही प्रमाणात विलंब झाला होता, ज्यामुळे अनेक शेतकरी प्रतीक्षेत होते. उपलब्ध माहितीनुसार या हप्त्याचे वितरण अंदाजे 22 ऑगस्टपर्यंत होण्याची शक्यता आहे. शासनाकडून निधी वितरण करण्याचा GR जारी झाल्यावर अधिकृत तारीख जाहीर केली जाईल. यामुळे शेतकऱ्यांनी अधिकृत घोषणेची वाट पाहावी. या योजनेसाठी कोण पात्र आहे? या योजनेसाठी पात्रता निकष खूप सोपे आहेत. जे शेतकरी PM किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र आहेत, तेच शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचाही लाभ घेऊ शकतात. याचा अर्थ जर तुम्ही PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्ही आपोआपच या योजनेसाठी पात्र ठरता. असा तपासा तुमचा लाभार्थी स्टेटस. तुम्ही तुमच्या मोबाईल किंवा कॅम्प्युटरवरून घरबसल्या तुमचा लाभार्थी स्टेटस तपासू शकता. नमो शेतकरीच्या अधिकृत पोर्टलवर जा. बेनिफिशियरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाकून OTPद्वारे तुम्ही तुमच्या पात्रतेची माहिती पाहू शकता. याशिवाय तुम्ही PFMS पोर्टलवर जाऊन तुमच्या पेमेंटचा FTO म्हणजेच फंड ट्रान्सफर ऑर्डर स्टेटसही तपासू शकता. यामुळे तुमचं पेमेंट कोणत्या टप्प्यावर आहे याची माहिती तुम्हाला मिळेलच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.